Sharad Pawar पक्षाकडून उमेदवारी अर्ज जो आहे दीपक नाना देशमुख यांच्या पत्नी यांचा दाखल केलेला आहे. राजेसाहेब देशमुख माझ्यासोबत आहेत. देशमुख साहेब, इकडं तुम्ही शरद पवार पक्षाकडून उमेदवारी अर्ज जरी दाखल केला असता तर काँग्रेस देखील स्वबळावरचा नारा त्यांनी राखलेला आहे, कसं पाहता?
नाही, या ठिकाणी काँग्रेसचा स्वबळाचा नारा म्हणण्यापेक्षा या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येकजण आपला आपला पक्ष वाढवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतो, त्याच्यामधला एक त्यांचा तो टप्पा आहे. या ठिकाणी परळी शहर हे किंवा बीड जिल्हा हा शरद पवार साहेबाला मानणारा जिल्हा आहे. एक शरद पवार साहेबाचं एक वेगळं अस्तित्व या ठिकाणी कामाच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या अतिशय सक्षम पद्धतीने कॅन्डिडेट अतिशय दीपक नानाचं गेल्या या शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून दीपक नाना देशमुख साहेबाचं एक या शहरामध्ये अतिशय चांगलं काम, उत्कृष्ट माणसा माणसाला संपर्क करण्याचं काम त्यांचं धाडस आहे. प्रत्येक माणसा माणसापर्यंत ते पोहोचलेले आहेत. प्रत्येक माणसाला आपला माणूस वाटतो. दीपक नाना म्हणजे प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझा माणूस आहे.
काँग्रेसनं जर स्वबळावर लढण्याचा निर्णय जर ठाम ठेवला तर काय तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते असं काय वाटतं?
नाही, अडचणचा त्यांच्या अडचणीचा विषय नाही. आम्हाला या ठिकाणी फक्त तुतारी आणि शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वबळावर अतिशय ताकदीनं लढणार आहे. जे जे कोणी मित्रपक्ष आमच्यासोबत आणखीन येतील त्यांना आणि आम्ही घेऊन आता जसं सेनेला 2 जागा दिल्यात, मनसेंना आम्ही सोबत घेतलं, सेनेला आम्ही सोबत घेतलं, आणखीन जे काही आमचे मित्रपक्ष सहकारी सोबत येतील त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक चांगला कारभार करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
काय नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, मात्र कोणते मुद्दे राहणार आहेत जे की सर्वसामान्य नागरिकांसोबत तुम्ही घेऊन ते तिथपर्यंत जाणार?
सर्वप्रथम अगोदर प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये ही जी परळी नगरी जे घाण झालेली आहे ती स्वच्छ करण्यासाठी मला ही सुवर्ण संधी भेटलेली आहे. तर जनतेची फक्त एकच अपेक्षा असते की परळी ही सुंदर व्हावी आणि परळीचा विकास व्हावा. विकास म्हणजे एक लाईट, पाणी, नळ, रस्ते, नाल्या, रोड हे अर्धवट जे कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा मी संकल्प करणार आहे पूर्ण.
एक महिला आहात आणि उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदाचा दाखल केलाय, मात्र महिलांसाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
महिलांसाठी तसं तर पूर्वीच आम्ही माझे मिस्टर 4 वेळेस नगरसेवक, 1 वेळेस नगराध्यक्ष असताना आम्ही महिलांसाठी खूप काही सोयीसुविधा आणलेल्या आहेत. महिलांसाठी सर्व बचत गट, शिवण क्लास वगैरे असे खूप काही क्लास महिलांसाठी भरपूर दिलेले आहेत. आता सांगायचं जर म्हणलं तुम्हाला तर ह्या परळीच्या जनतेचे जर एवढी शक्ती आहे, भक्ती आहे की नानांवर एवढी भक्ती लोकांची की नानामध्ये लोक परळीचा विकास करण्याची शक्ती पण त्यांच्यामध्ये आहे. शक्ती आहे म्हणून शक्ती आणि भक्तीचा दोन्हीचा बी संगम जर एक झाला तर परळीचा निश्चितच तुतारीचा विजय होणार आहे आणि पुढील कामं मी महिलांसाठी पूर्ण महिलाला सोबत घेऊन परळीला, सर्व परळीला सोबत घेऊन मी परळीचा विकास करील, हे तुम्हाला शब्द देते.
नाना, रात्री खासदार म्हणाले की ते काँग्रेसची जी नाराजी आहे ती बैठकीच्या माध्यमातून दूर होईल, आणखीन काही खूप वेळ आहे, मात्र काँग्रेसचे जे जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही स्वबळावर लढणार असा थेट त्यांनी ठाम म्हटलेलं आहे.
हे पहा, काँग्रेसचं काही जरी मत असलं तरी शेवटी आपल्याला एकत्र होऊन लढायची परळीसाठी सर्वांना इच्छा आहे आणि परळीकरांचं सुद्धा मत आहे. आता अजून 2-4 दिवस आहेत, सर्वांचे फॉर्म झालेले आहेत, विड्रॉल करायला वेळ आहे. पण आता आम्ही आत्ताच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर त्यांनासुद्धा 2 जागा दिलेल्या आहेत, मनसेसाठी 1 जागा दिलेली आहे. अशाच प्रकारचे आता अजून तो टाईम आहे, आम्ही लवकरात लवकर काँग्रेसबरोबर चर्चा करू आणि जे आम्हाला घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर वंचित सरकारच्या सुद्धा आमचा प्रयत्न राहील. जास्तीत जास्त परळीतील जनता एक विचाराची एका छत्रीखाली आणायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जर तसं विषय नाही झाला तर आम्ही ह्यांनी स्वखुशीनं प्रत्येकजण आपापल्या पक्षात लढणार आहोत.
नाना, खरं पाहिलं तर आज महत्त्वाचे मुद्दे कोणते तुम्ही जनतेला परळीच्या सांगाल की मी नगराध्यक्ष जर झालो माझ्या पत्नी तर ते आम्ही सोडवणार असं?
यपा त्यांच्याबरोबर मी सुद्धा नगरसेवकाचा फॉर्म भरलेला आहे. त्यांना मदत म्हणून किंवा मला पहिल्यापासून त्यांची मदत आहे, आता तशीच मी सुद्धा मदत म्हणून मी सुद्धा नगरसेवक आहे. मला परळीतल्या खूप काही अडचणी आणि माझ्या मिसेसला पण अडचणी आहे माहिती आहेत परळीच्या. मी जर घरी नसलो तर गावभागातील सर्व काम माझी पत्नी संध्या देशमुख हीच करत असते. महिलांचे साधे सोडे प्रश्न, घरकुलचे योजना असेल किंवा बचत गटाची योजना असेल किंवा महिला रूपी जे काही काम असेल ती सुद्धा आम्ही एका सप्तशृंगी दुर्गा सेवाभावी संस्थेची ती सुद्धा उपाध्यक्ष आहे, मी अध्यक्ष आहे. आमच्याकडं मोठं कॉलेजसुद्धा आहे BSc nursing, त्या माध्यमातून सुद्धा त्यांचं महिलांचं काम चालू असते. आम्ही मागच्या वेळेस दुष्काळ ह्याच्या
कोणते महत्त्वाचे प्रश्न तुम्ही कोणते सोडवणार आहेत असं परळीच्या स्थानिकच्या जनतेला सांगा.
ह्या महत्त्वाचे प्रश्न, मोठमोठ्याल्या बिल्डिंग आणि हजारो कोटीचा निधी जे आहे ते अर्धवट अवस्थेत आहे. पाणी पुरवठा योजना आहे, नटराज आहे, तीर्थक्षेत्राची बिल्डिंग आहे, घनकचरा आहे. घनकचऱ्याचं नियोजन करण्यासाठी जे पैसे आलेले आहेत, अग्निशामकच्या बिल्डिंग बी तशाच अर्धवट अवस्थेत आहेत. बौद्ध विहारचं प्रामुख्याने कामसुद्धा प्रत्येक ठिकाणी अर्धवट अवस्थेत आहेत. ह्या मोठाल्या मुद्दे जे मुद्दे आहेत आणि 24 तास पाण्याच्या ऐवजी आम्ही एक दिवस का होईना पाणी जनतेसमोर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त नाही आता की 15 दिवसामध्ये सर्व काही जिकडे तिकडे होणार आहे. 17, 18, 3 तारखेला आणि 2 दिवस ह्याच्यात जर गेले तर 7-8 दिवसामध्ये आम्ही ह्या कामाला सुरुवात करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे आम्ही निवडून येणार आहोत आणि जनता आम्हाला निवडून देणार आहे आणि आम्ही जनतेच्या कामाला कुठंही कमी पडणार नाहीत. हे जे प्रामुख्याने अर्धवट अवस्थेतले काम सर्वात आधी हातात घेऊन आम्ही पूर्ण करणार आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.